कैरी ठेवायची.
चला तर मंडळी, गावी आलेलो आहे. मस्त असा पावसाळ्याचा सीझन आहे. पहिला पाऊस पडला की घरोघरी घातलं जातं ते म्हणजे वर्षभर टिकणारं आंब्याचं लोणचं. आज आपण माझ्या खूप आवडीचं सासूबाईंच्या हातचं अस्सल खानदेशी गावरान पद्धतीचं लोणचं बनवणार आहोत. एक 7 किलो आंब्याच्या प्रमाणामध्ये अचूक प्रमाण तुम्हाला देणार आहे. इथे आपल्याला काही मोजण्यासाठी कप वगैरेची गरज नाहीये. सासूबाईंच्या 40 वर्षाच्या अनुभवातून मस्त असं प्रमाण सांगणार आहे आणि हे लोणचं 100% माझी गॅरंटी आहे, खूप चवदार तयार होतं, वर्षभर मस्त टिकतं. कुठलंही प्रिझर्वेटिव्ह, रंग वगैरे आपल्याला काहीच घालायचं नाहीये. छान पारंपरिक पद्धतीने आपण करतोय. फक्त काय गोष्टींची काळजी घ्यायची, त्याला वर्षभर कसं टिकवायचं हे मी तुम्हाला रेसिपीमध्ये सांगणारच आहे. आम्ही दोघींनी मिळून मस्त हे लोणचं करायचं आज ठरवलंय. शेवटपर्यंत रेसिपी पहा, स्किप करू नका, म्हणजे काहीही चुकणार नाही. तुम्ही सुद्धा यावर्षी याच पद्धतीने हे लोणचे करून पहा.
तर मंडळी, सर्वप्रथम आपण लोणचाचा मसाला तयार करून घेऊया. 7 किलो आम्ही कैऱ्या घेतल्या आहे, तर कोई वगैरे जाऊन 6-6.5 किलो भरेल त्यासाठीचा मसाला. साहित्य मोजण्यासाठी घरातला नाश्त्याचा हा चमचा असतो, एक खूप लहान असतो आणि एक खूप मोठा असतो. आपला रेग्युलर चमचा घ्यायचा. त्याने 1.5 चमचे लवंग, 1.5 चमचा काळी मिरी, 1 चमचा हिरव्या वेलचीचे दाणे, 8-9 इंच दालचिनी आणि 3 चमचे मेथी दाणे घेतलेले आहे. साहित्याचं प्रमाण तसं मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिहून देईलच. त्याचसोबत आपल्याला बडीशेप लागणार आहे. तर रोजच्या वापरातली आमटीची वाटी असते, त्या वाटीने 1 वाटी ही बडीशेप आहे. वजनी 125 ग्रॅम इतकी आहे. हिला कशी वापरायची ते मी पुढे सांगेलच. ज्या वाटीने बडीशेप मोजली आहे म्हणजे रोजच्या आमटीच्या वाटीने 1.5 वाटी सोलून घेतलेला हा लसूण आहे. मस्त गावठी लसूण घेतलेला आहे. वजनी साधारण 125 ते 150 ग्रॅम इतका सोललेला हा लसूण असेल. त्याचसोबत आता आपल्याला मोहरीची डाळ लागणार आहे. तर 1 किलो आंब्यासाठी 100 ग्रॅम मोहरीची डाळ असं प्रमाण असतं, म्हणून 6.5 किलो आंब्यांसाठी जवळपास 650 ते 700 ग्रॅम इतकी ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. पुढे तुम्हाला अगदी सोपंसं प्रमाण कसं लक्षात घ्यायचं मी पुढे सांगेलच. हे संपूर्ण मसाले, ही मोहरीची डाळ स्वच्छ करून वेगवेगळे उन्हामध्ये एक 2 ते 3 तास वाळवून घेतलेले आहे. आता आपल्याला लाल तिखट लागणार आहे. तर 6.5 ते 7 किलो आंब्यांसाठी इथे आम्ही 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखट आता तुम्ही जे वापरणार आहात ते कसं तिखट आहे त्यानुसार थोडंफार प्रमाण तुम्ही कमी करू शकतात किंवा जास्त करू शकतात. हे मध्यम तिखट आहे, रंगसुद्धा सुरेख येतो. आम्ही पाव किलो इतकं हे लाल तिखट घेतलंय. आमच्या इथे लोणचं करताना लसूण जरूर घातला जातो. त्याचसोबत आता आपल्याला इथे हळद लागणार आहे. तर सासूबाईंचं ना पूर्वीपासून कपचं असं प्रमाण आहे, कोणत्याही चहाच्या कपाने त्या मोजत असतात. तर 1 कप हळद घेतली आहे, खूप दाबून वगैरे भरलेली नाही, चमच्याने फक्त घातली आहे, लेवल वगैरे केलेली नाही. ज्या चमच्याने खडे मसाले मोजले त्याने 8 चमचे ती हळद होती. त्याचसोबत 1 कप धनेपूड घेतलेली आहे, मस्त घरी तयार केलेली सुगंधित अशी धनेपूड आहे. ही सुद्धा मसाले मोजलेल्या चमच्याने 8 ते 9 चमचे धनेपूड आहे. आता आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. स्वच्छ कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं, मिक्सरचं जार. लोणचं करताना नेहमी आपण वापरलेली साहित्य, आपले हात वगैरे अगदी स्वच्छ कोरडं असावं, पाण्याचा अंशसुद्धा नको. आता मिक्सर जारमध्ये हिरव्या वेलचीचे दाणे, काळी मिरी, लवंग, दालचिनी आपल्याला काढून घ्यायचे. मेथी दाणे इथे घालायचे नाही, मेथी दाणे आपण वेगळे बारीक करणार आहोत, कारण जास्त बारीक झाल्यास मेथी दाण्यांची खूप कडवट चव उतरू शकते म्हणून. आता हे मिक्सरला अगदी बारीक पूड करून घ्यायची. तर खडे मसाल्यांची छान अशी अगदी बारीक भरड करून घेतली आहे, बारीक पूड करून घेतली आहे. 7 किलो कैऱ्यांसाठी घेतलेलं मसाल्याचं प्रमाण अगदीच योग्य आहे. मसाले बारीक करून झाले. आता जी बडीशेप घेतली होती ती सुद्धा मिक्सर जारमध्ये काढली, हिचीसुद्धा जमेल तितकी छान बारीक पूड करून घ्यायची. बडीशेपची सुद्धा पूड करून घेतली तरीही आई म्हटलं की त्या चाळूनच घेणार आहे, तर बारीक मैद्याच्या चाळणीने ते चाळून घेणार आहे. आणि ही बडीशेपची पूड आता ती सुद्धा आपण मोजून घेणार आहोत. तर ज्या कपने आपण हळद आणि धनेपूड मोजली त्याच कपने ही बडीशेपची पूडसुद्धा मोजून घ्यायची. तर 1 कप ही बडीशेपची पूड आहे. खडे मसाले मोजले त्या चमच्याने म्हणाल तर ही सुद्धा 8 ते 9 चमचे बडीशेपची पूड भरते. तर आपले सगळे पावडर साहित्य तयार झालेले आहे. आता ज्या मेथ्या आहेत त्या मिक्सर जारमध्ये काढल्या आणि यांची जाडसर भरड करायची, खूप बारीक पूड करायची नाही. यांना जर मसाल्यांसोबत बारीक केलं तर आपण मसाल्याची पूड खूप बारीक केली आहे, यांना जर बारीक केलं तर खूप कडवट चव उतरेल. या पद्धतीची जाडसर भरड असावी. आता आपण मसाला मिक्स करूया. एका पातेल्यामध्ये जी काळी मिरी लवंग वगैरेची पूड होती ती घातली, त्यामध्ये मेथी दाण्यांची भरड घातली. आता ही 1 कप बडीशेपची पूड जी आपण तयार करून घेतली, 1 कप म्हणजे चहाचा कप, लक्षात घ्या, मेजरिंग कप्समधला कप वगैरे नाही. आणि ही आपण धनेपूड घेतलेली आहे ती, आणि त्याचसोबत हळद. फक्त कपमध्ये हळद वगैरे भरताना दाबून वगैरे भरायची नाही, फक्त चमच्याने ओतत राहायचं. पावडर मसाले आपण पातेल्यात काढले. ही मोहरीची डाळ आहे ना, हिला फक्त पल्स मोडवर एकदा दोनदा मिक्सरला बारीक करायची आहे. फक्त बटन चालू करायचं, बंद करायचं, म्हणजे हलकीशी या पद्धतीने. याने जो लोणच्याचा खार आहे तो छान मिळून येतो. तुम्हाला हवं तर तुम्ही अख्खी भरड करू शकतात आणि सॉरी अर्धी जी आहे तिची जाडसर भरड करू शकतात आणि अर्धी अख्खीसुद्धा घालू शकतात.
आम्ही संपूर्ण मोहरीची डाळ याच पद्धतीने हलकीशी भरड केली आहे, मीच केलेली होती. फक्त मिक्सरचं बटन 2 ते 3 वेळा मी काही सेकंदांसाठी चालू बंद केलं. खूप बारीक पूड करायची नाही. संपूर्ण 650 ग्रॅम मोहरीच्या डाळीची अशीच जाडसर भरड केली. आता लसूण आणि लाल तिखट आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर अर्ध लाल तिखट घातलं आणि अर्धा लसूण घातला. एका वेळेला संपूर्ण होणार नाही म्हणून पाणी वगैरेचा थेंबसुद्धा लागू द्यायचा नाही बरं का मंडळी. आता लसूण चांगला बारीक होईपर्यंत हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही लोखंडी किंवा दगडी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीही चालेल. परत आता एकदा हे बारीक करून झालं, उरलेला लसूण आणि उरलेलं लाल तिखटसुद्धा एकदा बारीक करून घेते. फक्त इथे तुम्ही लाल तिखट तुमच्या गरजेप्रमाणे घ्या. आम्ही पाव किलो घेतलं होतं, परफेक्ट तिखट झालं, रंग छान आला, अगदी मस्त उत्तम चवीचं हे लोणचं तयार होतं. उरलेलं लसूण आणि लाल तिखटसुद्धा मी याच पद्धतीने बारीक करून घेते. हे सुद्धा बारीक करून घेतलं. आपण स्वच्छ आणि कोरडेच भांडी इथे वापरलेली आहे. आता आपलं मसाल्याचं साहित्य तयार झालं. लोणच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणून मीठ आणि तेल आपण वापरत असतो. मीठ आणि तेलाचं प्रमाण योग्य असणं खूपच गरजेचं आहे, ते आपण पुढे पाहूया. इथे आपण मीठ घेतोय तर प्रति किलो 1 किलो आंब्यासाठी 100 ग्रॅम मीठ असं त्यांचं प्रमाण आहे आणि परफेक्ट असं चवीचं लोणचं झालं होतं. फक्त 7 किलो आंबे होते, त्याची कोय वगैरे जाणार तर 6.5 किलो वगैरे ते भरणार. तर इथे मी फक्त 600 ग्रॅम मीठ घेतलंय, तर तुम्ही त्या अंदाजाने बरोबर मीठ घ्या. म्हणजे जवळपास आपण 6 किलो आंब्यांसाठी मीठ घेतलेलं आहे. एखादा आंबा काही शाकी लागलेला असतो, काही पिकलेला असतो, तर 7 किलोमधनं 6 किलो आंबा आहे असं समजायचं आणि 600 ग्रॅम इथे मीठ घेतलंय. 1 किलोची मिठाची पॅकेट होती, त्यातलं आपण काही मीठ उरवून घेतलं आणि बरोबर 600 ग्रॅमच मीठ घेतलं होतं. आता तेल गरम करून घ्यायचं आहे. मसाल्याचं साहित्य आपण बाजूला ठेवलं. तर 1 किलो आंब्यासाठी 200 ग्रॅम तेल, या पद्धतीने 6 किलो आंब्यांसाठी 1 किलो आणि वरती 200 ग्रॅम म्हणजे 1200 ग्रॅम आपण तेल घेतलंय. तर 1 किलोचं एक संपूर्ण पॅकेट आणि वरतून 200 ग्रॅम जवळपास एक्स्ट्रा तेल घातलंय. धूर येईपर्यंत कडकडीत गरम करायचं आहे. तर सासूबाईंचा अंदाज आहे, त्या तेल गरम करताना लसणाच्या पाकळ्या घालतात, गॅस मोठा ठेवतात, 2-3 पाकळ्या घालायच्या सोललेल्या लसणाच्या. तेल जसं जसं गरम होतं त्या पाकळ्या छान लालसर होतात, जसे तुम्हाला रेसिपीमध्ये दिसतंय. अशा लालसर झाल्या तेलातनं तोपर्यंत धूर येतो, गॅस बंद करायचा आणि तेल हलकं कोमट होऊ द्यायचं. तेल गरम केल्यानंतर गॅस बंद केला आणि एक 15-20 मिनटं असंच गार व्हायला बाजूला ठेवलं. हलकं कोमट झालंय, संपूर्ण गार नाही. हलकं कोमट झाल्यानंतर लसणाची पाकळी घातली तेव्हा तुम्ही पाहताय तिच्यावर हलके हलके बुडबुडे येत आहे, पण ती करपत वगैरे काहीच नाहीये. आता आपण जी लसणाची चटणी करून ठेवली आहे ती आपल्याला घालायची आहे. हलक्या कोमट तेलामध्ये लसणाची चटणी घातली की लसूण छान परतला जातो, त्यातलं मॉइश्चर निघून जातं, कच्चा वास, कच्ची चव निघून जाते.
बाकीचं पावडर साहित्य इथे आपल्याला अजिबात घालायचं नाहीये. तुम्हाला लक्षात घ्या, आपण तेल गरम करायला ठेवलं, धूर येईपर्यंत गरम केलं, गॅस बंद केला, तेल हलकं कोमट झालं, त्यानंतर आपण लसणाची चटणी घातली. खूप जास्त गरम तेलामध्ये जर घातली तर ती करपू शकते, लोणच्याची चव बिघडू शकते, म्हणून कोमट झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे. तर इथे आपण संपूर्ण लसणाची चटणी घातली, आईने ते व्यवस्थित मिक्स केलं. आता ते आपल्याला संपूर्ण गार होऊ द्यायचं आहे, एक तासभर तरी लागेल. तोपर्यंत इथे पहा, सकाळीच आम्ही लोणच्यासाठी हा आंबा आणला होता. तर लोणच्यासाठी स्पेशल आंबा मिळत असतो, आपल्याला माहिती आहे, ज्याचा बाठा आतमध्ये चांगला कडक असा तयार झालेला असतो. 7 किलो या कैऱ्या आहे, यांना आम्ही 3 ते 4 तासांसाठी पाण्यात भिजवून ठेवल्या. आता काय करते, या पाण्यात एकदा प्रत्येक एक आंबा चांगला चोळून चोळून घेते, ते पाणी फेकून दुसरं पाणी घालते, परत एकदा याला धुवून घेते आणि एका ताटात काढते. तर आंबा इथे म्हणजेच कैरी इथे छान धुवून घेतली. आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर कैऱ्या जरा वेळ बाजूला ठेवू. आपलं तेल ना संपूर्ण गार झालंय, लोणच्याचा मसाला आधी मिक्स करून घेऊ. जे पावडर साहित्य आपण मिक्स करून एका पातेल्यात काढलं होतं ते आपण एका ताटामध्ये आता काढून घेतोय. संपूर्ण या पद्धतीने काढून घेतलं. आता आपण लसणाची चटणी घालून जे तेल तयार करून ठेवलंय ते तेल संपूर्ण गार झालेलं आहे. संपूर्ण म्हणजे लहान बाळाने बोट घातला तरी त्याला चटका बसणार नाही इतकं ते गार झालेलं आहे. हे पावडर साहित्य ताटामध्ये काढल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेताय आई इथे, पण हात वगैरे अगदी स्वच्छ आणि कोरडे असावे या गोष्टीची काळजी घ्यायची, तरच तुमचं लोणचं वर्ष काय 2 वर्षसुद्धा छान टिकतं. तर हे तेल आपलं गार झालेलं आहे, रंग किती सुरेख आलेला आहे ना, खूप मस्त असा रंग आलेला आहे. तर हे आपण थोडं थोडं करून यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे त्या अर्ध असं ओतून घेताय आणि मिक्स करताय, कारण संपूर्ण एका वेळेला ओतलं तर व्यवस्थित मिक्स करता येणार नाही, त्यामुळे या पद्धतीने. आणि हो, आमच्या घरी लोणचं करताना त्यामध्ये हिंग घातला जात नाही. खरं तर मला माहिती आहे लोणचं करताना हिंग घालायला हवा, तो प्रिझर्वेटिव्हचं सुद्धा काम करतो. पण आई म्हणतात की ते त्यांच्या सासूबाईंकडनं लोणचं शिकलाय आणि 40 वर्षापासून हे लोणचं करताय, पण त्यासुद्धा कधीच हिंग घालत नव्हत्या, म्हणून त्यांनी हिंग घातलेला नाही. पण तुम्हाला हिंग घालायचं असेल तर लसणाच्या चटणीसोबत तुम्ही तिथे हिंग घालू शकतात आणि तुमच्या इथे घालत असल्यास जरूर घाला. आता इथे आपण संपूर्ण ते लसणाच्या चटणीचं तेल घातलंय आणि व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे. छान असं एकजीव करून करून घ्यायचं आहे. आणि हा मसालासुद्धा आपण आता कैऱ्या फोडेपर्यंत, त्या स्वच्छ करेपर्यंत गार होणार आहे, चांगला मुरणार आहे, मीठ वगैरे सुद्धा छान असं एकजीव होईल.
हा 7 किलो कैऱ्यांसाठीचा मसाला अगदी परफेक्ट आहे. जास्तही होत नाही, कमीही होत नाही, काही तिखट होत नाही, काही कडवट होत नाही, काहीच खारट होत नाही. परफेक्ट तयार होतो. तेलसुद्धा परफेक्ट सुटतं. मस्त असा एकसारखा मसाला तयार झाला आहे. मोहरीची डाळसुद्धा आपण खूप बारीक केली नव्हती म्हणून किती परफेक्ट हा मसाला दिसतोय, तुमच्या लक्षात येत आहे. आणि पहा, आपल्या घरातले मोठे व्यक्ती अजिबात कणभरसुद्धा अन्न वाया जाऊ देत नाही. थोडंसं तेल भांड्याला लागलं होतं म्हणून कोरडा मसाला त्यांनी घातला होता आणि चांगला हाताने पुसून यामध्ये घालताय, म्हणजे थोडंसुद्धा तेल वाया जाणार नाही. आता हा मसाला छान एकजीव केला, साईडला आपण ठेवून देणार आहोत. आता कैऱ्या तयार करेपर्यंत त्याला बाजूला ठेवू, फक्त धूळ माती उडणार नाही, लहान मुलं वगैरे हात लावणार नाही अशा जागेवर ठेवून द्यायचा. आता कैऱ्या आपण भिजवून धुवून वगैरे घेतलेल्या आहे. प्रत्येक एक कैरी आता कॉटनच्या कापडाने पुसून अगदी कोरडी करायची आहे. पाण्याचा कणभरसुद्धा थेंब त्यावर नसावा, अगदी कोरडी करा. मी ताटात काढून ठेवल्यानंतर एक 15-20 मिनटं म्हणजे मसाला मिक्स करेपर्यंत तिला हवेशीर ठेवली होती कॉटनच्या कापडावर. बरंच पाणी सुकत आलंय, तरीही मी एकूण एक कैरी व्यवस्थित अशी पुसून घेते. कैऱ्या निवडताना ती छान अशी तयार झालेली कैरी असावी जी लोणच्यासाठी असते, मऊ वगैरे पडलेली कैरी वापरायची नाही. सगळ्या कैऱ्या पुसून घेते, मग आपण यांना फोडून घेणार आहोत. तर ज्या लोणच्याच्या कैऱ्या असतात त्याचा आतला बाठा किंवा जी कोय असते अगदी कडक तयार झालेली असते, म्हणून लोणचं करताना ही कैरी या पद्धतीच्या अडकित्याने फोडून घेतली जाते. कैरी तुम्ही पाहू शकतात अगदी कडक आहे, आतून ती ओल्या नारळासारखी पांढरी शुभ्र असावी. थोडीसुद्धा पिवळट पडलेली, मऊ पडलेली कैरी वापरायची नाही. तशी कैरी निघाल्यास तिला बाजूला ठेवायची. आमच्या कैऱ्यांमध्ये सुद्धा 3-4 कैऱ्या तशाच निघाल्या होत्या, त्या आम्ही बाजूला काढून घेतल्या. आता तुम्हाला या फोडी कशा लहान मोठ्या हव्या त्या पद्धतीने करून घ्यायच्या. इथे फौजीच आम्हाला या कैऱ्या कट करून देत आहे, किंवा आता आपण ज्यांच्याकडनं कैऱ्या विकत घेतो ते लोकंसुद्धा आपल्याला कैऱ्या कट करून देतात. फक्त त्यांना आता स्वच्छ कशा करायच्या त्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही पाहून घ्या. आता घरी आणल्यावर कसं आपण मस्तपैकी भिजवतो, पुसतो, वाळवतो, त्यानंतर या पद्धतीने आपण गरजेनुसार लहान मोठे काप करून घेत असतो. तर तुम्हाला हवं तर कैऱ्या विकत आणा, भिजवून वगैरे पुसून वगैरे परत त्यांच्याकडे घेऊन जा चिरून घेण्यासाठी. तर आमच्या घरी कशी लहान मोठी फोड लागते त्या पद्धतीने इथे फौजी चिरून देत आहे आम्हाला. सगळ्या कैऱ्या या पद्धतीने आपण चिरून घेणार आहोत. चिरल्यानंतर सुद्धा यांना कशा स्वच्छ करायच्या ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. सुरीने आपण चिरून घेऊ शकतो, पण ते साईड साईडचाच गर येतो, आतला जो बाठा असतो त्याचा हा जो टणक भाग आहे तो येत नाही, म्हणून लोणचं खायला मजा येत नाही. म्हणून असं कोयत्याने, सॉरी अडकित्यानेच आपल्याला हे फोडून घ्यावं लागतं. या पद्धतीच्या फोडी करून घ्यायच्या. आता एका बाजूला फौजी ह्या कैऱ्या फोडून घेताय, तोपर्यंत मी आणि सासूबाई स्वच्छ करून घेतोय. आतली कोय काढून टाकायची. बटर पेपर सारखा जो असा पेपर असतो तो हाताला आला की तो सुद्धा काढून टाकायचा. बरेच जण म्हणतात की त्यामुळे सुद्धा लोणचं खराब होण्याची शक्यता असते.
आणि या कैऱ्या पहा, एखादं काहीतरी काळपट वगैरे असेल तर कापडाने पुसून घ्यायचं किंवा एक एक फोड पुसून घेतली तरीही चालेल. सगळ्या फोडी करून झालेल्या आहे. मसालासुद्धा संपूर्ण गार झालेला आहे. गारच झालेलं तेल आपण यामध्ये मिक्स केलं होतं, त्यामुळे गरम काही हा नव्हताच. पण कैऱ्या फोडायला जरी अर्धा पाऊण तास लागला तोपर्यंत हा छान फुलला आहे. आता लोणचं भरून घ्यायचं आहे. लोणचं या चिनी मातीच्या बरणीत आम्ही भरणार आहोत. तर ही बरणी घासून पुसून कडकडीत उन्हात वाळवून स्वच्छ करून घेतली आहे. तुम्ही हवं तर लसणाची जी साल असते ती तव्यावर गरम करून त्यावर हिंग घालून हिंगाची धुरी देऊ शकतात, पण माझ्या सासूबाई म्हणतात ते असं काही करत नाही आणि त्यांचं लोणचं 2-2 वर्षसुद्धा छान टिकतं. तर ही बरणी फक्त अगदी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता बरेच जण काय करतात, संपूर्ण मसाल्यामध्ये संपूर्ण कैऱ्या मिक्स करतात आणि तसं ते लोणचं करतात. पण खानदेशमध्ये या पद्धतीने हे लोणचं भरलं जातं की खार बाजूला करायचा, त्यामध्ये थोड्या थोड्या कैऱ्या घालायच्या. जसं की माझ्या सासूबाई पहा थोड्या थोड्या कैऱ्या घालताय आणि तुम्ही पहा रेसिपीमध्ये त्या कशा मिक्स करून घेताय. बऱ्याच मी खानदेशमधल्या म्हणजे आमच्या इथल्या बऱ्याच काकूंना आजींना विचारलं, त्यासुद्धा याच पद्धतीने हे लोणचं भरून घेत असतात. अजिबात संपूर्ण मसाल्यामध्ये त्या कैऱ्या मिक्स करून घेत नाही चमच्याने वगैरे. या पद्धतीने निगुतीने एक एक फोडीला छान असा हा खार लावून घेत असतात आणि सगळं लोणचं याच पद्धतीने भरून घेतात. या फोडी छान थोड्या थोड्या खारमध्ये मिक्स करायच्या आणि उचलून त्या बरणीमध्ये घालायच्या. या पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर आता सासूबाई हे सगळं भरून घेणार आहे. थोडीशी लेंदी प्रोसेस आहे. मसाल्यामध्ये कैरी मिक्स करणं हे अगदी 5 मिनिटाचं काम आहे, पण हे अगदी निगुतीने करून घेणं याला जवळपास अर्धा पाऊण तास तरी 7 किलो कैऱ्यांना त्यांना लागला होता आणि त्यांनी एकटीनेच हे केलं होतं. तर या पद्धतीने त्या म्हणतात की त्यांनी त्यांच्या सासूबाईकडून हे लोणचं करायला शिकलं आहे आणि त्यांना अगदी एक एक काम बारकाईने निगुतीने केलेलं लागायचं आणि खानदेशमध्ये सगळ्या घरांमध्ये या पद्धतीने हे भरलं जातं. काही जणांची पद्धत वेगळी असू शकते. तुमची कशी पद्धत आहे, तुम्ही कसं लोणचं करतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर कृपया Like करा. सासूबाईंनी सुद्धा मला हे करून दाखवलं आहे, माझ्यासाठी त्यांनी हे सगळं केलं आहे, म्हणून कृपया एक Like जरूर करा. तर लोणचं या पद्धतीने त्यांनी भरून घेतलेलं आहे आणि थोड्याशा कैऱ्या आणि खार उरलंय, या बरणीत ते मावलं नाही म्हणून आम्ही दुसऱ्या बरणीत ते घालून घेणार आहे. आता याचं झाकण लावायचं नाही, यावर एक स्वच्छ कोरडं पांढरा रुमाल बांधायचा आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते ते छान मुरलं जातं. दुसऱ्या दिवशी इथे पहा हे या पद्धतीने छान असं लोणचं खाली बसलंय. सुरुवातीला ते वरती होतं, तर रात्रभर म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 24 तासांनंतर आपण पाहतोय याला मस्त तेल सुटलेलं आहे आणि दर दिवशी याला असं मिक्स करून घ्यायचं. तो घडा थोडासा हलवून किंवा मग स्वच्छ कोरड्या चमच्याने आपण करू शकतो. जसं जसं हे मुरतं याच्यावर छान तेल तरंगतं. फक्त सुरुवातीचे 15 दिवस आई म्हणतात की झाकण ठेवायचं नाही, स्वच्छ कोरडा रुमाल बांधून ठेवायचा.
एक 5-6 दिवसांनंतर मस्त असं तेल तरंगलेलं आहे. तुम्ही सुद्धा हे प्रमाणबद्ध खानदेशी पद्धतीचं लोणचं करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. छान लोणचं तयार झालं. हे लोणच्यावर जे तेल तरंगलं आहे ना, त्यामुळे आपलं लोणचं मस्त टिकतं.